मुक्ता टिळक यांनी नाशिकमध्ये जे वक्तव्य केलं होतं त्यावरून आता राजकारण सुरू झालं असून टिळक यांच्या वक्तव्याचा युक्रांदचे संस्थापक कुमार सप्तर्षी यांनी निषेध व्यक्त केला आहे. तसंच महापौरांच्या वक्तव्याचा थेट आर एस एसच्या विचारसरणीशी संबंध जोडत त्यांनी जोरदार टीका केली आहे.
पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांचं आज निवेदन छापून आलेलं आहे. त्या असं म्हणाल्या की ब्राह्मणांची मुलं परदेशात जात आहेत कारण आरक्षणामुळे त्यांना काही इथे संधी नाही. याच्यामध्ये पहिली गोष्ट मी ही सांगू इच्छितो की त्यांनी आ, कुठल्या जमातीच्या बद्दल द्वेषमूलक असं काही वक्तव्य केलं नाही, म्हणून हा काही गुन्हा नाही. पण याच्या मागची एकूण मानसिकता ब्राह्मणांची आणि त्यांच्या संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजप वगैरे यांची मानसिकता दिसते. त्यांना भारतामध्ये कॉम्पिटिशनमध्ये दुसरे कोणी नको आणि हा जुना ब्राह्मणिझम आहे. जुना ब्राह्मणिझममध्ये बाकीच्यांना का अज्ञानात ठेवण्यात आलं, तर ब्राह्मणांना कॉम्पिटिशन न होता आपोआप वरचं स्थान मिळावं हा त्याच्यातला भाग होता. तर माझं म्हणणं असं आहे की हे जे विधान आहे ते पूर्णतः निषेधार्ह आहे. कारण असं आहे की अजूनही सत्तर वर्ष होऊन ब्राह्मण मंडळी जन्माची जात सांगतायत, त्यांना भारतीय होता येत नाही. कारण त्यांना जर ज्ञानाचा लाभ गेले चार पाच हजार वर्ष कोणालाही न मिळता त्यांना मिळाला आहे, तर देश बांधण्याची जबाबदारी आणि भारतीय म्हणून स्वतःला म्हणून घेण्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी, राजकीय जबाबदारी त्यांच्यावर आहे. आणि आता त्यांची सत्ता असताना आरक्षणाची संकल्पना ते समूळ नष्ट करतायत.